आपण पाहत आहात विश्वविनायक न्यूज, ग्रामीण जनतेचा बुलंद आवाज. माजी मंत्री बसवराज पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त महाआरोग्य शिबिराचे आयोजन. उमरगा येथे महाआरोग्य रक्तदान शिबिराचे आयोजन, दिव्यांग ज्येष्ठ नागरिकांना साहित्य वाटप होणार. उमरगा जनता बँकेचे चेअरमन पाटील यांची माहिती. उमरगा येथे चार व पाच मार्च रोजी महाआरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. या शिबिरात कॅन्सर, हृदयरोग, मधुमेह, स्त्रीरोग, बालरोग, नेत्र, कान, नाक, घसा आदींसह सर्वच रोगांची मोफत तपासणी, औषधोपचार व आवश्यकतेनुसार मोफत शस्त्रक्रिया करण्यात येणार आहेत. यावेळी महारक्तदान शिबिरही आयोजित केले असून दिव्यांग वयोवृद्ध व्यक्तींना मोफत साहित्य वाटप करण्यात येणार आहे. लाभार्थ्यांचे आयुष्यमान भारत कार्ड का काढण्यात येणार असून जास्तीत जास्त गरजूंनी या महाआरोग्य शिबिराचा लाभ घ्यावा असे आवाहन उमरगा जनता बँकेचे चेअरमन तथा भाजपचे युवा नेते शरण बसवराज पाटील यांनी केले आहे. शरण पाटील यांनी उमरगा येथे शनिवारी पत्रकार परिषद घेऊन या शिबिराची माहिती दिली. ते म्हणाले, मराठवाड्यातील जनतेच्या सक्षम आरोग्याच्या आरोग्य सेवेसाठी चार व पाच मार्चला महाआरोग्य शिबिर घेण्यात येत आहे. या शिबिरात आरोग्य तपासणी, औषधोपचारासह शस्त्रक्रियेपर्यंत सर्व सुविधा मोफत देण्यात येणार आहेत. मंगळवार दिनांक चार रोजी सकाळी दहा ते सायंकाळी सहा वाजेपर्यंत आदर्श महाविद्यालय उमरगा येथे या शिबिराचे उद्घाटन माजी केंद्रीय मंत्री भगवंत खुबा यांच्या हस्ते होणार आहे. यावेळी जिल्हाधिकारी कीर्ती किरण पुजार तसेच माजी आमदार ज्ञानराज चौगुले, जिल्हा बँकेचे चेअरमन बापूराव पाटील, राष्ट्रवादीचे प्रदेश उपाध्यक्ष प्राध्यापक सुरेश बिराजदार तसेच भाजपचे जि जिल्हाध्यक्ष संताजी चालुक्य यांची उपस्थिती राहणार आहे. महाआरोग्य शिबिराच्या ठिकाणी दोन दिवस रुग्ण, त्यांचे नातेवाईक आदींसह सर्व उपस्थितांना चहा, नाश्ता व जेवणाची व्यवस्था करण्यात आली आहे. मराठवाड्यातील जास्तीत जास्त गरजूंनी या महाआरोग्य शिबिराचा लाभ घ्यावा असे आवाहन उमरगा जनता बँकेचे चेअरमन तथा भाजपचे युवा नेते शरण पाटील यांनी केले आहे. या पत्रकार परिषदेला जिल्हा परिषद माजी सदस्य रफिक तांबोळी, माजी सभापती सचिन पाटील, योगेश राठोड, दगडू पाटील, प्राचार्य डॉक्टर श्रीराम पेटकर तसेच डॉक्टर शौकत पटेल व महेश माशाळकर, राजू मुल्ला आदी मान्यवर उपस्थित होते. उमरगा प्रतिनिधी विकास गायकवाड, विश्वविनायक न्यूज.